सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मान वर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगप्रवर्तक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना सुद्धा त्रिवार वंदन करते. तर आज आपण बघणार आहोत कुंडलीय परिव्राजकाची बुद्ध धम्म आणि संघामध्ये शरणागती. कुंडलीय परिव्राजक जो होता तो कसा काय बुद्ध धम्म आणि संघाला शरण आला हे आज आपण बघणार आहोत. एका वेळेस भगवान बुद्ध साकेत नगरीमध्ये अंजनवन मृगदाय वनात विहार करत होते. साकेत नगरीमध्ये अंजनवन मृगदाय वन होतं, तिथे भगवान बुद्ध विहार करीत होते. त्या काळामध्ये कुंडलीय नावाचा एक परिव्राजक अनेक धर्मगुरूंना भेटून वादविवाद करत असायचा. त्या काळामध्ये कुंडलीय नावाचा जो परिव्राजक होता तो अनेक धर्मगुरूंना भेटून त्यांना प्रश्न उत्तरे आणि वादविवाद करत असायचा. तो बुद्धांच्या ज्ञानाबद्दल ऐकून त्यांच्या दर्शनाला गेला. एके वेळेस काय झाला की त्यांनी बुद्धांच्या ज्ञानाबद्दल भरपूर वेळेस ऐकलं होतं आणि मग तो बुद्धांना भेटण्यासाठी त्यांच्या दर्शनाला गेला. त्यांनी भगवान बुद्धांना कुशलक्षेम वगैरे विचारलं आणि तो एकीकडे जाऊन बसला. तेव्हा त्याने तथागतांना एक प्रश्न विचारलं, हे गौतम, मी अनेक सभा आणि परिषदांमध्ये जातो आणि वेगवेगळ्या साधू, ब्राह्मण आणि तपस्व्यांना भेटतो. गौतमांना विचारू लागला तो की मी अनेक सभा आणि परिषदांमध्ये जातो आणि तिथे वेगवेगळ्या साधू, संत, ब्राह्मण आणि तपस्व्यांना भेटतो. तिथे बरेच जण चर्चा करत असतात की श्रमण गौतम खरोखरच क्षीणाश्रव अवस्थेत विहार करतो का? जेव्हा मी जातो तेव्हा तिथे बरेच जण असा प्रश्न करत असतात की श्रमण गौतम खरोखरच क्षीणाश्रव अवस्थेमध्ये विहार करतात काय? ते क्षीणाश्रव म्हणजे काय? सर्व आसक्ती आणि बंधनांपासून दूर असणे. क्षीणाश्रव म्हणजे सगळ्या आसक्तींपासून आणि सगळ्या बंधनांपासून मुक्त असणे, त्याला क्षीणाश्रव म्हणतात. त्याच्या ह्या प्रश्नाचे उत्तर भगवान बुद्धांनी असं दिलं की कुंडलीय विद्या आणि विमुक्तीचे शुभ फळांनी युक्त होऊन बुद्ध विहार करतात. बुद्ध त्याला सांगतात, विद्या आणि विमुक्तीच्या शुभ फळांनी युक्त होऊन बुद्ध विहार करतात. परिव्राजकाने पुन्हा विचारले, हे गौतम, कोणते धर्म साधल्याने विद्या आणि विमुक्ती प्राप्त होते?
असा कोणता धर्म आहे की तो साधल्यानंतर आपल्याला विद्या आणि विमुक्ती प्राप्त होते? बुद्धांनी त्याला सांगितलं, सात बोझंग साधल्याने विद्या आणि विमुक्ती प्राप्त होते. आपण आपल्या जीवनामध्ये सात बोझंग साधले तर आपल्याला विद्या आणि विमुक्ती प्राप्त होऊ शकते. कुंडलिया बुद्धांना विचारतो, सात बोझंग कसे पूर्ण होतात? सात सात भोजंग कसे पूर्ण होतात आणि सात भोजंग कोणकोणते असतात? सात भोजंगमधून पहिला आहे पहिला आहे स्मृती संबोध्यंग, म्हणजे सतत जागरूकता, माइंडफुलनेस, नेहमी जागरूक असणे, मन प्रत्येक क्षणी सतर्क आणि जागरूक ठेवणे, आपल्या मनाला प्रत्येक क्षणी सतर्क आणि जागरूक ठेवणे, शरीर, भावना, विचार आणि धर्म यांची सतत निरीक्षण करणे, आपल्या शरीराची, भावनाची, विचारांची आणि धर्माची सतत निरीक्षण करणे, ध्यानाच्या माध्यमातून आपली जागरूकता वाढवणे, हे येते पहिल्या याच्यामध्ये स्मृती संबोध्यंगमध्ये, म्हणजे सतत जागरूक असणे, माइंडफुलनेस. दुसरा आहे धर्मविचय संबोध्यंग. दुसरा आहे धर्मविचय संबोध्यंग म्हणजे योग्य आणि अयोग्य विचारांचा शोध घेणे. योग्य आणि अयोग्य विचारांचा शोध घेणे, इन्व्हेस्टिगेशन ऑफ ट्रूथ, खरं जे आहे आणि त्याचा शोध घेणे. सत्य आणि असत्य यामधील फरक समजून घेणे. सत्य काय आहे आणि असत्य काय आहे ह्यामधलं फरक समजून घेणे. योग्य आणि अयोग्य विचारांचा शोध घेऊन विवेकबुद्धीचा विकास करणे. कोण कोणती गोष्ट योग्य आहे, कोणती गोष्ट अयोग्य आहे ह्या विचारांचा शोध घेऊन आपल्या विवेकबुद्धीचा विकास करणे. संशोधन प्रवृत्ती ठेवून धम्माचे वास्तविक स्वरूप जाणून घेणे. संशोधन प्रवृत्ती ठेवून धर्माचे वास्तविक स्वरूप काय आहे हे जाणून घेणे म्हणजे धर्म विचय संबोध्यंग. तिसरा आहे वीर्य संबोध्यंग. याच्यामध्ये येते प्रयत्नशीलता, एनर्जी अँड एफर्ट. वीर्य संबोध्यंग म्हणजे सतत प्रयत्नशील राहणे, सतत प्रयत्नशील राहणे, चांगले विचार वाढवणे आणि वाईट विचारांना नष्ट करणे. चांगले विचार जे आहेत ते सतत वाढवत राहणे आणि वाईट विचारांना नष्ट करून घेणे. आळस आणि निष्क्रियतेवर विजय मिळवणे. आळस आणि निष्क्रियतेवर विजय मिळवणे म्हणजेच वीर्य संबोध्यंग हा तिसरा आहे. याच्यामध्ये येते प्रयत्नशीलता, एनर्जी अँड एफर्ट.
चौथा आहे प्रीती संबोध्यंग, म्हणजे आंतरिक आनंद, जॉय अँड रॅप्चर. प्रीती संबोध्यंग म्हणजे धम्माच्या आचरणातून आणि ध्यानातून मिळणारा आनंद. धम्माच्या आचरण करून आणि ध्यान करून जो आपल्याला आनंद मिळते तो प्रीती संबोध्यंग. अंतःकरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होणे. आपल्या अंतःकरणामध्ये निगेटिव्ह नाही तर सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होणे. निर्मळ, पवित्र आणि शांत आनंद अनुभवणे. हा चौथा आहे म्हणजे प्रीती संबोध्यंग. पाचवा आहे प्रशब्दी संबोध्यंग, म्हणजे शांतता, ट्रँक्वॅलिटी अँड रिलॅक्सेशन. मन आणि शरीराची पूर्ण शांती मिळवणे. मन आणि शरीराची पूर्ण शांती मिळवणे. कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि संतुलित राहणे. कुठलीही परिस्थिती आली तरी सुद्धा स्थिर आणि संतुलित राहणे. जीवनातील तणाव आणि चिंता दूर करणे. जीवनामध्ये जेवढंही टेन्शन असेल, तणाव आणि चिंता दूर करणे. हा होता पाचवा प्रशुद्धी संबोध्यंग. सहावा आहे समाधी संबोध्यंग. ह्याच्यामध्ये येते पूर्ण एकाग्रता, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन अँड मेडिटेशन. मन एका ठिकाणी स्थिर ठेवणे. याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागते? मन एका ठिकाणी स्थिर ठेवणे. ध्यानाच्या माध्यमातून चित्त स्थिर आणि शांत करणे. ध्यानाच्या माध्यमातून आपलं चित्त स्थिर आणि शांत करणे. कोणत्याही गोष्टीमध्ये संपूर्ण तल्लीनता प्राप्त करणे. हा होता सहावा समाधी संबोध्यंग. सातवा आहे उपेक्षा संबोध्यंग. याच्यामध्ये येते समत्व भाव, इक्वॅनिमिटी अँड बॅलन्स. तर सुख, दुःख, यश, अपयश यांमध्ये समतोल राखणे. सुख आला, दुःख आला किंवा यश मिळाला, अपयश मिळाला तरी सुद्धा याच्यामध्ये समतोल राखणे. कोणत्याही परिस्थितीत मन विचलित न होणे. कुठलीही परिस्थिती आली तरी मन विचलित न होणे. जीवनातील बदलांना स्वीकारून शांत राहणे. जीवनात जे बदल होतात त्यांना स्वीकारून शांत राहणे. उपेक्षा संबोध्यंग. या सात बोधंग्याच्या माध्यमातून साधनेमुळे विद्या म्हणजे ज्ञान आणि विमुक्ती म्हणजे मोक्ष प्राप्त करता येते. सात बोधंग्याच्या माध्यमातून ज्ञान आणि मोक्ष आपल्याला प्राप्त करता येते. आपलं मन शांत, संतुलित आणि मुक्त होते. व्यक्ती संपूर्णपणे दुःखातून मुक्त होऊन निर्वाणाच्या दिशेने जातो. या सात बोझंग साधनेमुळे विद्या म्हणजेच ज्ञान आणि विमुक्ती म्हणजेच मोक्ष प्राप्त करता येते. मन शांत, संतुलित आणि मुक्त होते. व्यक्ती संपूर्णपणे दुःखातून मुक्त होऊन निर्वाणाला निर्वाणाच्या दिशेने जातो.
सप्तबोझंगाच्या ध्यानाचा सराव केल्यामुळे आपल्याला मानसिक शांती आणि मुक्ती सहज मिळू शकते. तर बुद्धांनी सांगितलं कुंडलीयला की सात बोझंग साधल्याने विद्या म्हणजे ज्ञान आणि विमुक्ती म्हणजे मोक्ष प्राप्त होते. आणि आपण आता सात बोझंग बघितले. तर कुंडलीय पुन्हा विचारतो, सात बोझंग कसे पूर्ण होतात? सात बोझंग कसे पूर्ण होतात? बुद्ध त्याला सांगतात, चार सतिपट्ठान साधल्याने सात बोझंग पूर्ण होतात. चार सतिपट्ठान जर आपण साधले तर सात बोझंग पूर्ण होतात. कुंडलीय पुन्हा बुद्धांना प्रश्न विचारतो, चार सतिपट्ठान कसे पूर्ण होतात? बुद्ध त्याला पुन्हा सांगतात, तीन सुचरित शुद्ध आचार साधल्याने चार सतिपट्ठान पूर्ण होतात. तीन सुचरित शुद्ध आचार साधल्यामुळे चार सतिपट्ठान पूर्ण होतात. कुंडलीय पुन्हा विचारतो, तीन सुचरित कसे पूर्ण करता येतात? हे जे तीन सुचरित आहेत हे कसे पूर्ण करता येतात? बुद्ध त्याला उत्तर देतात, इंद्रिय संयम, इंद्रियांवर संयम साधल्याने तीन सुचरित पूर्ण होतात. इंद्रियांवर संयम जर साधलं तर तीन सुचरित पूर्ण होतात. बुद्धांनी इंद्रिय संयम म्हणजे काय हे विस्तृतपणे स्पष्ट सुद्धा करून त्याला समजावून सांगितलं. एका भिक्खूने किंवा साधूने आपल्या पाच इंद्रियांवर आणि मनावर पूर्ण संयम ठेवावे. बुद्ध त्या कुंडलियाला सांगतात की एका भिक्खूने किंवा साधूने आपल्या पाच इंद्रियांवर आणि मनावर पूर्णपणे संयमित ठेवावे. तो सुंदर दृश्य पाहून मोहून जात नाही. सुंदर दृश्य पाहून मोहून जात नाही म्हणजे डोळ्यांवर आपल्याला कंट्रोल ठेवायचं आहे. तो प्रिय आवाज ऐकून आसक्त होत नाही. त्याला कुठलाही प्रिय आवाज जरी ऐकू आला तरी सुद्धा तो आसिक आसक्त होत नाही, म्हणजे कानावर कंट्रोल ठेवायचा आहे. तो गंधाने मोहित होत नाही. त्याला कुठलाही सुगंध आला तरी सुद्धा तो मोहित होत नाही, म्हणजे नाकावर कंट्रोल ठेवायचं आहे. तो स्वादामुळे गुंतत नाही. स्वादामुळे कधीही गुंतत नाही, म्हणजे जिभेवर कंट्रोल ठेवायचं आहे. तो स्पर्शाने आसक्त होत नाही, म्हणजे आपल्या शरीरावर, त्वचेवर आपल्याला कंट्रोल ठेवायचं आहे. तो कसल्याही विचारांनी धर्माने अडकत नाही. भगवान बुद्ध हे सांगतात कुंडलीयला. त्याचे शरीर आणि मन स्थिर राहते आणि तो कुठल्याही गोष्टी धरून सुद्धा राहत नाही. तीन सुचरित म्हणजे शुद्ध आचार. बुद्धांनी सांगितले की इंद्रिय संयमांमुळे तीन सुचरित, तीन प्रकारचे उत्तम आचार प्रकट होतात. जर आपण आपल्या इंद्रियांवर कंट्रोल केलं, संयम ठेवलं तर तीन प्रकारचे उत्तम आचार सुचरित प्रकट होतात. ते कोणकोणते आहेत? तर पहिला आहे काय सुचरित, म्हणजे शरीराचा शुद्ध आचार. तो आपल्या शरीराने कोणत्याही वाईट कृती कार्य करीत नाही.
दुसरा आहे वाक सुचरित. वाक सुचरित म्हणजे वाणीत शुद्धता ठेवतो. तो खोटं बोलत नाही, कुणालाही टोचून बोलत नाही, शिवीगाळ करत नाही, कुणालाही घालून पाडून बोलत नाही. म्हणजे वाक सुचरित, वाणीमध्ये शुद्ध आचार. तिसरा आहे मनोसुचरित, म्हणजे मनाचा शुद्ध आचार. त्याच्या मनात कोणत्याही कोणाच्याही विषयी द्वेष, लोभ किंवा राग राहत नाही. मनोसुचरित म्हणजे मनाचा शुद्ध आचार. अशा मनुष्याच्या मनामध्ये कोणत्याही कोणत्याही विषयी द्वेष, लोभ किंवा राग राहत नाही. बुद्ध पुढे त्या कुंडलीला असे सांगतात की जेव्हा साधू हे तीन शुद्ध आचार सुचरित, काय, वाच आणि मन, काया, वाचा आणि मनावर जर कंट्रोल ठेवतो, पूर्ण करतो, तेव्हा तो पुढे स्मृतीचा अभ्यास करतो. काया, वाचा आणि मनावर कंट्रोल ठेवल्याने तो त्याच्या पुढे स्मृतीचा अभ्यास करतो. तर त्याच्यामध्ये आहे कायानुपश्यना, म्हणजे शरीरावर लक्ष केंद्रित करणे. कायानुपश्यना म्हणजे शरीरावर लक्ष केंद्रित करणे, श्वासोच्छ्वास आणि हालचाली. दुसरा आहे वेदनानुपश्यना, म्हणजे वेदना समजून घेणे, सुखदुःखाच्या संवेदना समजून घेणे. सुखद संवेदना असो किंवा दुःखद संवेदना असो, अनित्य समजून घेतो. तिसरा आहे चित्तानुपश्यना, म्हणजे मनातील विचारांचे निरीक्षण करतो. चित्त म्हणजे मन, तर चित्तानुपश्यनामध्ये काय येते, आपल्या मनातील विचाराचे निरीक्षण करणे. चौथा आहे धम्मानुपश्यना, नैसर्गिक नियम आणि धम्म समजून घेणे. धम्मानुपश्यना म्हणजे नैसर्गिक नियम कोणकोणते आहेत आणि धम्म समजून घेणे. स्मृती प्रस्थान आहेत, यांना जर पाळलं तर सात बोझंग प्रकट होतात. सात बोझंग ज्ञानप्राप्तीचे सात घटक असतात, असे बुद्धांनी त्या कुंडलीला समजून सांगितलं. अशा प्रकारे बुद्धांनी त्याला सात बोझंग कोणकोणते असतात ते सुद्धा समजावून सांगितलेत, तीन सु सुचरित विचार कोणते आहेत ते सांगितले आणि चार सतिपट्ठान कोणते आहेत ते सुद्धा बुद्धांनी त्याला सांगितले. जेव्हा कुंडलीयने भगवान बुद्धांच्या वाणीतून हे सगळं ऐकलं तेव्हा तो बुद्धांना म्हणाला, भंते हे अद्भुत आहे. कुंडलीय भगवान बुद्धांना म्हणतो, भंते हे अद्भुत आहे. जणू कोणी अंध व्यक्तीला डोळे दिले, झाकलेलं उघडले आणि गहाण ठेवलेलं मुक्त केले, ह्याच्याप्रमाणेच हे आहे. आपण मला खरी वाट दाखवलेली आहे. कुंडलीय भगवान बुद्धांना म्हणतो, आपण मला खरी वाट दाखवलेली आहे. मी बुद्ध धम्म आणि संघामध्ये शरण जात आहे. कृपया मला शरणागत उपासक म्हणून स्वीकार करा. कुंडलीय भगवान बुद्धांना म्हणतो की मी बुद्ध धम्म आणि संघाला शरण जात आहे, कृपया मला एक उपासक म्हणून स्वीकारावा. बुद्धांनी त्याला आनंदाने स्वीकारले. कुंडलीय परिव्राजकाने आपल्या संपूर्ण जीवनासाठी बुद्ध धम्म आणि संघाची दीक्षा घेतली. बुद्धांचे हे सगळं ऐकून बुद्धांनी त्याला जे सप्तबोझंग सांगितले समजवून आणि तीन सुचरित चार सतिपट्ठान सगळं व्यवस्थित समजून सांगितलं, तर त्याला हे सगळं खूप अद्भुत वाटलं आणि अशा प्रकारे मग तो बुद्ध धम्म आणि संघाला शरण गेला. संपूर्ण जीवनासाठी तो बुद्ध धम्म आणि संघाला शरण गेला आणि बुद्ध बुद्ध धम्म आणि संघाची त्याने दीक्षा ग्रहण केली. ही जी गोष्ट आपण ऐकली, ही कथा आपल्याला आत्मशुद्धी, इंद्रियांवर संयम आणि निर्वाणाच्या मार्गाचे सुंदर दर्शन घडवते. बुद्धांचे वचन सांगते की अंतर्बाह्य शुद्धता, जागरूकता आणि समत्म भाव ठेवल्यास प्रत्येक व्यक्ती मुक्त होऊ शकते. बुद्धांची शिकवण आपल्याला हे सांगते, बुद्धांचे वचन आपल्याला हे असे शिकवतात की अंतर्बाह्य शुद्धता, आतून बाहेरून शुद्धता ठेवणे, जागरूकता आणि समद्भाव ठेवल्यास प्रत्येक व्यक्ती मुक्त होऊ शकतो. अशा प्रकारे हा जो कुंडलीय परिव्राजक होता हा संपूर्ण जीवनासाठी बुद्ध धम्म आणि संघाला शरण गेला. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.